नमस्कार मित्रांनो, आपण आज हे काय नाईक पाडोळीच का? नाईक पाडोळी शिवारामध्ये आहे बघा. तुमचं नाव काय म्हणले बाबा? जगन्नाथ शावराव नाईक. यांचं इथं जवळपास 10 एक एकर क्षेत्र आहे का? 10 एक एकर क्षेत्राचा सर्वे केला आपण जवळपास, त्यामध्ये आपल्याला 1 लिटरचा पॉईंट सापडला आहे. 2 इंचीच्या आसपास फुलपाणी आहे बघा. 60 ते 65 फुटाच्या दरम्यान विहिरीचा पॉईंट आहे हा. मशीन आलं आहे त्यांचं, लगेच काम चालू होणार आहे. 1-2 दिवसामध्ये आपल्याला रिझल्ट कळेल. ठीक आहे. हा पॉईंट आहे बघा आपला मशीनचा. नमस्कार मित्रांनो, आज आपण दिलेल्या विहीर पॉईंटवर आलो आहे बघा, कुंभार पिंपळगाव. यांना आपण एक 10-12 दिवसापूर्वी पॉईंट दिला होता. 10-12 दिवसाच्या नंतर आपण विहिरीला व्हिजिट द्यायला आलो आहे. शेतकरी नाही आहे इथं. 50 फूट झाली बघा विहीर. 50 फुटामध्ये माझ्या हिशोबाने 30 फूट पाणी आहे. तरी अजून पाण्यापर्यंत गेलो नाही आपण. त्यांना 55 ते 60 फुटाच्या दरम्यान पाणी सांगितलेलं आहे. हे सध्या फक्त पाझर लागलेत. हिरवा मांजरे आहे बघा सध्या. 50 फूट झाली. अजून क्रेन फिट करून काम करणार आहेत खाली. ड्राय भाग आहे एकदम. ड्राय भागामध्ये दिलेला पॉईंट आहे बघा.